अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी ज्या विषयावर माझी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, मी point of information वर बोलतोय, माझा आटोपल्यावर आपण जर बोलले तर बरं होईल, प्लीज माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझा आजचा हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. शेतकऱ्या शेतकरी प्रतिनिधींचा हा विषय आहे. माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा विषय आहे की त्या विषयामध्ये बँकेचं काहीतरी पाच सात करोड रुपयाचं लोन असताना तिथल्या माजी सभापती आणि संचालकांनी एक प्रॉपर्टी विक्रीला काढली. ती प्रॉपर्टीची जाहिरात ही मुंबईमध्ये केली आणि बाजार समिती ही माझ्या पाचोऱ्याची होती. अध्यक्ष महोदय, त्या प्रॉपर्टीची बाजार मूल्य ही वीस करोड रुपये आहे, त्याची शासकीय मूल्य ही नऊ करोड रुपये असताना फक्त चार करोड रुपयामध्ये ती प्रॉपर्टी विकली गेली. आम्ही अध्यक्ष महोदय त्याला गेल्या दोन चार वर्षापासून ती प्रॉपर्टी थांबवली, परंतु आज आमच्या इथल्या तहसीलदारांनी त्यांना पत्र दिलेलं असताना सुद्धा पन्नास लाख रुपये घेऊन ती प्रॉपर्टी आज ताब्यात देण्याचा प्रयत्न केला, किंबहुना ती दिली. आणि अध्यक्ष महोदय, आज तारीख असताना आम्हाला डीआरडीए मुंबईनी आज स्टेटस को दिलेला आहे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, आम्हाला मी आदरणीय पणन मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानेल की ते जेवढं कर्ज होतं ते कर्ज फेडण्याकरता माननीय पणन मंत्री महोदयांनी लेखी उत्तर दिलं की मी पाच करोड रुपयाचं कर्ज तुम्हाला द्यायला तयार आहे. ही सगळी वस्तुस्थिती असताना एका मंत्र्याच्या दबावाखाली पन्नास लाख रुपयाचं आमिष घेऊन त्यांनी त्या ठिकाणी आज तो ताबा दिला. माझी माननीय मुख्य, मी पत्र दिलेलं नाही त्याच्यामुळे मी नाव घेऊ शकत नाही, मी पत्र दिलेलं नाही आहे त्याच्यामुळे मी सभागृहामध्ये कुठल्या मंत्र्याचं नाव घेणार नाही.
हरकत हरकत हरकत.
परंतु माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय पणन मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आज त्या विषयामध्ये यांनी या ठिकाणी त्या चौकशीचे आदेश करावे आणि संबंधित तहसीलदाराला आजच्या आज सस्पेंड करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावे, अशा पद्धतीची विनंती करत असताना शेतकरी सभासदांची असलेली प्रॉपर्टी ही थांबवण्याकरता, ही वाचवण्याकरता मार्केट कमिटी कर्ज फेडायला तयार आहे, कर्ज भरायला तयार आहे. पणन मंत्री महोदय आम्हाला पाच करोड रुपयाचं कर्ज मंजूर करताय, मग ही प्रॉपर्टी विकण्याची गरज काय आहे? ही विनंती माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पणन मंत्री महोदयांना करतोय. मला या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर माननीय पणन मंत्री महोदय यांनी उत्तर द्यावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या भ्रष्टाचारी तहसीलदाराला आत्ताच्या आत्ता सस्पेंड करावं, अशा पद्धतीची विनंती मी आज या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो.
उत्तर घेऊन द्या ना, उत्तर द्या. मंत्री महोदय.
मंत्री महोदय विखे पाटील साहेब, मंत्री महोदय विखे पाटील साहेब,
हा.
तुमचं तुमचं सांग.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य किशोरप्पा पाटील यांनी काही विषयाबद्दल या ठिकाणी काही गंभीर आरोप या ठिकाणी केलेले आहेत.
मंत्री महोदय
या ठिकाणी पाचोरा येथील तहसीलदार श्री प्रमोद चव्हाणके यांच्याबद्दलची कारवाईची मागणी त्यांनी केलेली आहे. मी अध्यक्ष महोदय, मान्य जिल्हाधिकारी जळगाव यांनी या संदर्भामध्ये तात्काळ चौकशी करून या बाबतीमध्ये जी काही जे काही आरोप सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी केलेले आहेत त्याची या ठिकाणी चौकशी करण्याची आम्ही या ठिकाणी सूचना देऊन साधारण अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये
बिझनेस करायचा. लक्षवेधी आहेत आणि औचित्य आहेत. आता बिझनेस चालू करायचा आहे. आता कोणालाही मध्ये बोलून
जर तशी काही वस्तुस्थिती असेल अध्यक्ष महोदय तर मान्य जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तशी कारवाई करण्यात येईल.
औचित्य अगोदर नाही, लक्षवेधी सकाळच्या सेशन मध्ये यायला पाहिजे, मग औचित्य आणि मग रेग्युलर. मी आता डिक्लेअर करतो. आता बिझनेस चालू होईल, त्याच्यामध्ये
मी माननीय महसूल मंत्री महोदयांचे, परंतु नुसते चौकशी नाही तर त्यांना निलंबित करावं अशा पद्धतीची मागणी करत असतानाच या ठिकाणी पणन मंत्री महोदय आहेत. पणन मंत्री महोदयांना देखील मी विनंती करतो की ती प्रॉपर्टी तुमची आहे आणि ती प्रॉपर्टी करोडो रुपयाची असताना जर का कवडीमोल किमतीत विकली जात असेल, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून विकली जात असेल तर त्या प्रकरणाची चौकशी आपण लावावी आणि त्या भ्रष्टाचारी तहसीलदाराला आजच्या आज सस्पेंड करावं अशा पद्धतीची मी विनंती करतो.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन श्री चव्हाणके तहसीलदारांना तात्काळ निलंबित करण्यात येईल अध्यक्ष महोदय, आणि त्या संदर्भात आवश्यक ती चौकशी करण्याचे आदेश मान्य जळगाव जिल्हाधिकारी यांना त्या ठिकाणी देण्यात येतील.